हल्ली लिव्ह इनमध्ये राहण्याचे प्रमाण वाढत असतानाच काही दिवसांनी त्यांच्या उडणारे फटकेही चर्चेत आहेत. अशीच एक घटना काही दिवसापूर्वी जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. सुरुवातीला आत्महत्येचा हा प्रकार असल्याचे दिसत असताना हा न्यूमधून हत्येचा प्रकार असल्याचे उघड झाले आहे. याप्रकरणी पोलिसांनी विवाहित व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. गंगाधर अर्जुन घरडे, वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार नागार्जुन कॉलनी जरीपटका असे अटक केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. तर नितू वय चौतीस असे मृत महिलेचे नाव आहे. चारित्र्याच्या संशयातून जीव इनमध्ये राहणाऱ्या प्रेयसीची हत्या करून तिचा मृतदेह सीताफळाच्या झाडाला लटकवला होता. विवाहित प्रियकराने सदर तरुणीची हत्या करून पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी ही घटना आत्महत्या भासविण्याचा प्रयत्न केल्याचे तपासात उघड झाले आहे. मात्र शवविच्छेदन अहवालात ही हत्या असल्याचे समोर आले आहे आणि पोलिसांनी प्रियकराच्या गळ्याभोवतीचा फास आवळला. जरीपटका परिसरात दोन मार्च रोजी एक महिला झाडाला गळफास लावलेल्या अवस्थेत आढळली होती. मात्र पोस्टमार्टममध्ये प्रियकराचे पितळ उघडे पडले. पोलिसांनी गंगाधरला ताब्यात घेतल्यानंतर चौकशी त्याने गुन्हा करून केला आहे. गंगाधर हा पेंटिंगचे काम करतो. मिथुनचे आजी लग्न झाले असून तिला पहिल्या पतीपासून दोन मुली होत्या. दोन हजार सतरा पासून ती पतीपासून वेगळी राहून घरकाम करून उदरनिर्वाह चालवत होती. दोन हजार एकोणीस मध्ये गंगाधरशी लग्न करत असल्याचे कुटुंबियांना सांगत होती. त्याच्याशी मध्ये त्याच्यासोबत राहत होती. मात्र काही दिवसानंतर नितूने यांना सांगितले की गंगाधर आधीपासूनच विवाहित असून त्याला दोन मुलीही आहेत. तो दररोज दारूच्या नशेत तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करीत असल्याची माहिती दिल्याचेही कुटुंबियांकडून सांगितले जाते. सदरच्या गुन्ह्यासंबंधीचा अधिकचा तपास पोलीस स्टेशनचे पोलीस करत आहेत.